गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, फक्त गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ अशा प्रकारची प्रतिक्रिया.
सर सर कर्जमाफीबद्दल अनेकांची मागणी होतीये.
कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत.
दादा, माईक थोडं खाली घ्या.
महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर बहुप्रतीक्षित सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्याचा इथे निर्णय घेतला आहे. ही योजना फक्त काही निवड शेतकऱ्यांसाठी नसून राज्यभरातील बहुतांश शेतकऱ्यांना कव्हर करणारी आहे. यामुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेमुळे कोणाला लाभ मिळणार आहे, नवीन लिस्ट काय देण्यात आली आहे, यासाठी अटी कोणत्या आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही योजना कशी कार्य होणार आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर सविस्तरपणे या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहे. तर बघा, इथं जसे की काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी इथं निसर्गाच्या लहरीमुळे, इथं अपुऱ्या पावसामुळे, कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळामुळे नुकसान या ठिकाणी सहन केले आहे. या सगळ्या संकटामुळे शेतकऱ्याची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिघडत होती गेली. याचं जसं की पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनांनी सरकारकडे एकच मागणी केली, सरसकट कर्जमाफी द्यावी. याच मागणीचा जसं की प्रतिसाद देत सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे की राज्यभरातील पात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, सरसकट शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने ठरवलेले काही दोन लाख रुपयापर्यंतचे अल्प मुदतीचे शेती कर्ज सुद्धा मध्ये इथं माफ करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत नीट लक्ष द्या, एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत घेतलेले कर्ज यावेळेस परतफेड करू शकलेले नाही ते शेतकरी योजनेमध्ये या ठिकाणी पात्र असणार आहेत. योजनेचे जसं की अंतर्गत काही प्रकारच्या जाती वर्ग किंवा जिल्हा मर्यादा या ठिकाणी ठेवलेल्या नाही. ही योजना संपूर्ण सरकारच्या निधीतून या ठिकाणी राबवली जाणार आहे. आता जाणून घ्या नवीन लिस्ट या ठिकाणी म्हणजे काय, तर सरकारने योजनेमध्ये अंमलबजावणी टप्प्याटप्प्यामध्ये करायची इथं ठरवलेलं आहे. यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी म्हणजे लिस्ट तयार करण्यात या ठिकाणी आलेली आहे. आता पहिल्या टप्प्यांमध्ये पाहून घ्या, पंधरा हजारहून अधिक शेतकरी या ठिकाणी प्रसिद्ध झाले आहे. याची जसं की गावनिहाय, तालुक्यानिहाय, जिल्ह्यानिहाय यादी बँकांसह प्रशासनाकडून यांच्याकडून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी केली जाणार आहे. यादी या ठिकाणी तयार केली आहे. आता जाणून घ्या पुढील टप्प्यांमध्ये आणखी लाखो शेतकऱ्यांची नावे यामध्ये समाविष्ट होणार आहे. सरकारने सांगितले आहे की ही प्रक्रिया पारदर्शक आणि डिजिटल स्वरूपामध्ये या ठिकाणी पात्र होणार आहे. आता जाणून घ्या नेमकं याच्यासाठी कोण पात्र कोण अपात्र, संपूर्ण माहिती सांगतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख या ठिकाणी केलेला होता. ही योजना तुरंत लागू केल्यास ग्रामीण भागामध्ये सरकारी विषयी या ठिकाणी विश्वास ठ-, इथं वाढवला आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवण्यासाठी या जसं की मदत होणार.
ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील या ठिकाणी गती मिळणार. आता पाहून घ्या, आर्थिक व्यवस्थापनाचे आवाहन राज्य सरकारकडून इथं करण्यात आले, जसं की काही हजार कोटींची भार सुद्धा येणार आहे. यामुळे अंमलबजावणी करताना खालील गोष्टींची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. टप्प्याटप्प्याची या ठिकाणी नीती वाटप इथं बँक आणि शासन माध्यमातून इथं करण्याची समन्वय लाभार्थ्यांनी पडताळणी गैरफायदा घेणाऱ्या इथं सुद्धा या ठिकाणी कठोर कारवाई केली जाणार आहे. आता जाणून घेण्यात इथं कर्जमाफीचा विषय काय आहे तर बघा, कर्जमाफी जर या ठिकाणी झाली तर शेतकऱ्यांचे प्रमुख फायदे कर्जमुक्तीमुळे मानसिक तणाव यांचा ठिकाणी कमी होणार आहे. जसं की नवीन पीक घेण्यासाठी निधी उतरण्याचे इथं त्यांना नवीन पीक मिळणार, नवीन कर्ज मिळणार, इथंपर्यंत त्यांना लाभ होणार आहे. शेतकरी कर्जमाफी केवळ एक योजना नाही तर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवचैतन्य निर्माण करणारे एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी हाय. मित्रांनो, योजना योग्य पद्धतीने राबवली गेल्यास महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य या ठिकाणी प्राप्त होणार आहे. पारदर्शकता, प्रामाणिकता आणि योजनेला जसं की अंमलबजावणीमध्ये इथं जसं की गतिशीलता राबवली गेल्यास ही कर्जमाफी योजना शासनाच्या शेती विकासाचा एक मोठा टप्पा ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जसं की माहीतच आहे, भाजपाने निवडणुकीमध्ये दिलेले शब्द पाळण्याची तयारी आता इथं दाखवली आहे, परंतु ही कर्जमाफी आता सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळणार नाही, एका नव्या पद्धतीने दिली जाणार आहे. काय आहे हा नवा बदल, आपल्यावर काय परिणाम होणार आहे याचं सविस्तर माहिती जाणून घ्या. निवडणुकीचे वचन मग काय झालं तुमचं इथं आठवतच असेल, निवडणुकीच्या आधी भाजपाने इथं आपल्याला शब्द दिला होता, जसं की आमचं सरकार सत्तेवर इथं सर्वस्तर आलं आणि सत्तेवर जर डबल निवडून आलं तर आम्ही पूर्णपणे कर्जमाफी करणार, सरसकट कर्जमाफी करणार. पण आपण या विश्वास ठेवला मग देखील पण हा सरकार आपल्या न जसं की आल्यानंतर आपल्याला इथं त्यांनी कर्जमाफीची चर्चा इथं केली नाही आणि ही चर्चा थांबवल्याने आपली चिंता वाढत गेली होती. खरं तर बच्चूभाऊ लढले, सरकारची इथं झुकले, मग आपण इथं जसं की लाडके नेते प्रहार पक्षाचे बच्चूभाऊ कडू आपल्यासाठी मैदानामध्ये उतरले. तब्बल सहा दिवस जोरदार आंदोलन त्यांनी केलं, तेव्हा हे कर्जमाफीचं इथं त्यांनी बैठक बसवली. कर्जमाफीचा लाभ दिला जाईल असं सरकारचं या ठिकाणी म्हणणं आहे. अगदी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही स्पष्ट केलेलं की आमचा उद्देश फक्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत इथं मदत पोहोचवणं आहे. पूर्वीसुद्धा अशा समित्या नेमल्या गेल्या होत्या आणि कर्जमाफीचा लाभासाठी आपल्याला इथं बराच वेळ वाट पाहावी लागली होती. हा अनुभव आपल्याला जसं की गाठीशी आहे, त्यामुळे सरकार फक्त केवळ इथं जसं की गरजू शेतकऱ्यांनाच इथं कर्जमाफी करणार, ज्यांचं उत्पन्न दहा लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, मोठ्या प्रमाणात त्यांचं उत्पन्न आहे, मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे शेती आहे, दहा हेक्टरपेक्षा शेती आहे, तर अशा शेतकऱ्यांना कदाचित इथं टेन्शन येऊ शकतो, त्यांना इथं दिक्कत जाऊ शकतो. परंतु जे श्रीमंत आणि गरजू आणि गरीब शेतकरी आहे त्यांना इथं सरसकट कर्जमाफी देण्याचं इथं जसं की चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तर कर्जमाफी होणार आहे, तर डिसेंबरपर्यंत कर्जमाफीची इथे तारीख देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला डिसेंबरपर्यंत काय निर्णय इथं ठरवण्यात येणार आहे तो निर्णय तुम्हाला जर का पाहायचा असेल तर सर्वात आधी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.